नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मराठी व्याकरणामधील अर्थावरून वाक्याचे जे प्रकार आहेत, अर्थावरून वाक्य रचनेचे जे प्रकार होतात त्याच्यातील एक प्रकार आज्ञार्थी वाक्य, त्या संदर्भात आपण विचार करणार आहोत. आता आज्ञार्थी वाक्य कशाला म्हणायचं, तर ज्या वाक्यामध्ये आज्ञा दिलेली असते, आदेश दिलेला असतो, विनंती केलेली असते, सूचना दिलेली असते किंवा सल्ला दिलेला असतो, अशी जी वाक्य असतात त्यांनाच म्हणतात आज्ञार्थी वाक्य. आपण उदाहरण पाहूया. शांत बसा, आदेश आहे, शांत बसा. अभ्यास करा, दरवाजा उघड. आता ही जी वाक्य आहेत ही आज्ञार्थी वाक्य आहेत, कारण ह्या वाक्यांमध्ये आदेश आहे, आज्ञा आहे किंवा प्रार्थना आहे, सल्ला आहे किंवा सूचना आहे. तर अशा प्रकारची जी वाक्य असतात त्यांना म्हणतात आज्ञार्थी वाक्य. हा अर्थावरून होणारा प्रकार आहे, अर्थावरून होणारा प्रकार आहे. तर वाक्यांचे जे अर्थावरून प्रकार होतात त्यातील एक प्रकार म्हणजे आज्ञार्थी वाक्य. आशा करतो की तुमच्या लक्षात आलं असेल आज्ञार्थी वाक्य म्हणजे काय.